नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
पूर्वतयारी गर्भधारणेची. बुद्धिमान आणि आरोग्यसंपन्न भावी पिढी निर्माण होण्यासाठी गर्भसंस्कार जसे आवश्यक आहेत, तशीच गर्भधारणेचा निर्णय घेण्यापूर्वी त्यासाठी योग्य वय काय येथपासून पती-पत्नीने गर्भधारणेची मानसिक तयारी कशी करावी, बीजशुद्धी कशी करून घ्यावी अशा अनेक अनुषंगिक विषयांची माहिती असणेही आवश्यक ठरते.
बीज अंकुरे अंकुरे. ऋतुकाळ आणि गर्भधारणा. चरकाचार्यांनी गर्भधारणेसाठी शुक्राणू व बीजांड यांच्या संयोगाबरोबर अन्य अत्यावश्यक गोष्टी सांगितल्या आहेत, ज्या गर्भधारणेसाठी गर्भाची 9 महिने गर्भाशयात योग्य प्रकारे वाढ होण्यासाठी आणि योग्य वेळी गर्भाचा प्रसव होण्यासाठी कारणीभूत असतात. संपन्न शुक्राणू आणि उत्तम बीजांड, निरोगी व सशक्त गर्भाशय, गर्भधारणा होऊ शकेल असा काळ, ऋतुकाळ, सुसंस्कारांनी आणि शुभ कर्माने युक्त असा आत्मा हे चारही घटक जुळून आल्यावर स्त्रीने त्याला हितकार आहार आचरणाची योग्य जोड द्यावी. असे केल्याने योग्य वेळी गर्भ राहतो आणि उत्तम रीतीने त्याचे पोषण होऊन तो परिपूर्ण देहाने सुखपूर्वक जन्म घेतो. ऋतुकाळ म्हणजे रजोदर्शन, अर्थात पाळीच्या पहिल्या दिवसापासून पुढे 16व्या रात्रीपर्यंतचा काळ, ज्यामध्ये समागम झाल्यास गर्भधारणेची शक्यता सर्वाधिक असते. 16व्या रात्रीनंतर झालेला समागम गर्भधारणेकरता उपयुक्त नसतो, कारण ज्याप्रमाणे संध्याकाळनंतर कमळ मिटते त्याप्रमाणे 16व्या रात्रीनंतर स्त्रीचे गर्भाशय मुख आकुंचन पावते. त्यामुळे गर्भधारणा होण्यासाठी ऋतुकाळात स्त्री पुरुषांनी एकत्र येणे आवश्यक असते.
ऋतुकाळ उलटल्यानंतर म्हणजे 16व्या रात्रीनंतर गर्भ बहुधा राहतच नाही. राहिल्यास अशा संततीत आरोग्य, बल, वर्ण, इंद्रिय शक्ती, ओज वगैरे कमी असण्याची शक्यता वाढते. प्रत्यक्षातही असे दिसते की उशिरा म्हणजे 20व्या दिवशी किंवा त्याही नंतर बीजांड निर्मिती होत असणाऱ्या स्त्रीमध्ये गर्भधारणा होणे अवघड जाते. गर्भधानाची भेट. आयुर्वेद व अन्य भारतीय शास्त्रांनी संपन्न यशस्वी दीर्घायुष्यासाठी ज्या 16 संस्कारांची महती सांगितली आहे त्यातील गर्भाधान हा प्रथम संस्कार आहे. सर्व गुण संपन्न निरोगी संततीची इच्छा मनात धरून स्त्री पुरुषांनी एकत्र येण्याला गर्भाधान संज्ञा दिलेली आहे. प्रत्यक्ष गर्भाधानाआधी दाम्पत्याने महिनाभर आधी ब्रह्मचर्य पाळावे. असे केल्याने स्त्री व पुरुष दोघांच्याही शुक्रधातूचे रक्षण होऊन शुक्राणू व बीजांड संपन्न होण्यास हातभार लागतो. गर्भधारणा होण्यासाठी ऋतुकाळ 16व्या रात्रीपर्यंत सांगितला आहे. मात्र आरोग्यपूर्ण उत्तम बलवर्णादींनी युक्त बाळ हवे असल्यास पाळी संपल्यानंतर काही दिवस जाऊ द्यावेत आणि 8व्या रात्रीपासून 15व्या रात्रीपर्यंत समागम करावा. यातही ऋतुकाळातील शक्यतोवर पुढचा दिवस निवडावा. उत्तरोत्तर दिवशी गर्भ राहिल्यास तो अधिकाधिक आरोग्य, ऐश्वर्य, सौभाग्य, बल, वर्ण, इंद्रियांनी संपन्न असतो आणि या उलट ऋतुकाळ उलटल्यानंतर म्हणजे 16व्या रात्रीनंतर गर्भ राहिल्यास संततीत आरोग्य, ऐश्वर्यादी गोष्टी कमी कमी होत जातात. गर्भधानापूर्वी अर्थात समागमापूर्वी स्त्री व पुरुष दोघेही फार जेवलेले किंवा अगदी भुकेले, तहानलेले असू नयेत. त्यांनी सात्विक व मनाला तृप्त करणारा हितकार आहार घेतलेला असावा. दोघांच्याही मनात परस्पराविषयी प्रेमभाव असावा व दोघांनाही अपत्यप्राप्तीची आकांक्षा असावी. दोघांनीही शोक, क्रोध, उद्वेग, चिंता टाळाव्यात. तसेच वात वाढविणाऱ्या अन्य गोष्टीही शक्यतो टाळाव्यात, कारण त्यामुळे गर्भधारणा होण्यास त्रास होतो. गर्भ राहिला तरी गर्भपात, मूढ गर्भ किंवा अन्य प्रकारचा गर्भोपद्रव होण्याची शक्यता असते.
गर्भधानाची वेळ. आयुर्वेदाने गर्भधारणेसाठी मैथुन रात्रीच करावे असे सांगितले आहे. रात्रीच्या पहिल्या 2 प्रवाहामध्ये म्हणजे साधारणतः 1:30 वाजण्यापूर्वी, त्यातही शक्यतो 12 वाजण्यापूर्वी गर्भधारणा होणे उत्तम. दिवसा मैथुन वर्ज्य असल्याने दिवसा होणारी गर्भधारणा प्रशस्त नसते. गर्भधानाच्या वेळी असणाऱ्या एकंदर ऋतुस्थितीवरही बाळाच्या प्रकृतीची जडणघडण अवलंबून असल्याने शिशिर, हेमंत हे सर्वोत्तम शक्ती असणारे ऋतू गर्भाधानासाठी निवडल्यास अधिक चांगले. गर्भाधानासाठी सहसा एकादशी, त्रयोदशी किंवा अमावस्या या तिथी टाळाव्यात. विश्वास असल्यास ज्योतिषशास्त्राच्या मार्गदर्शनाने अनुकूल व शुभ दिवस निवडल्यास अधिकच चांगले. पाळीच्या दिवसांची गणना करताना रात्री रजोदर्शन झाल्यास प्रथम दिन निर्णयाकरता सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंतच्या वेळाचे 3 भाग करावेत. पहिल्या 2 भागात आर्तवदर्शन झाल्यास पूर्वीचा दिवस प्रथम समजावा व तिसऱ्या भागात रजोदर्शन झाले असता उजाडणारा दिवस प्रथम समजावा. उदाहरणार्थ, सोमवारी सूर्यास्त 7 वाजता असला आणि मंगळवारी सूर्योदयही 7 वाजता असला तर 12 तासाचे पहिले 2 भाग म्हणजे 8 तास होतात. तेव्हा सूर्यास्तानंतर 3 वाजेपर्यंत रजोदर्शन झाल्यास सोमवार पहिला दिवस समजावा, तर 3 वाजल्यानंतर रजोदर्शन झाल्यास मंगळवार हा पहिला दिवस समजावा. गर्भाधानासंबंधी काही विशेष अडचण असल्यास दिवस राहण्या अगोदर तज्ज्ञ वैद्यांचे मार्गदर्शन घेतलेले चांगले. कारण आयुर्वेदात वरील गोष्टीखेरीज अन्यही अनेक बारीक सारीक गोष्टींचा विचार केलेला आहे. शयनगृह. गर्भाधानाचे ठिकाण अर्थात शयनगृहात एकांत असावा. ते स्वच्छ व धुपादीने शुद्ध केले असावे. शय्या आकाराने मोठी असावी. त्यावर घातलेली चादर स्वच्छ व शक्य असल्यास पांढऱ्या, हलक्या बदामी किंवा फिक्या रंगाची असावी. गडद रंगाची चादर वापरणे शक्यतो टाळावे, कारण त्यातून उत्सर्जित होणारी ऊर्जा मानसिक शांती कमी करू शकते. तसेच धूप, फुले, अत्तर वगैरे कोणत्याही प्रकारचा दोघांच्याही मनाला रुचणारा सुगंध शयनगृहात असलेला चांगला.
शयनगृह स्वच्छ तर असावेच, पण तेथे काटेरी वनस्पती, झाडे वगैरे ठेवलेली नसावीत. कुठल्याही प्रकारची अडमळ किंवा अव्यवस्थितपणा नसावा. तसेच ती जागा हवेशीर व उत्तम ऊर्जेने संपन्न असावी. स्त्री पुरुषांनी श्वेतवस्त्रे परिधान केलेली अधिक चांगली. काही चिकित्सक व्यक्तींना ही सर्व अतिशयोक्ती वाटेलही, परंतु या सर्व गोष्टींचा मानसिक स्तरावर परिणाम होत असल्याने या सर्वांमुळे मनाची शांती, प्रसन्नता व उत्साह वाढण्यास मदत मिळते. यानंतर आयुर्वेद शास्त्राने सांगितले आहे की शयनगृहात पुरुषाने उजव्या पायाने व स्त्रीने डाव्या पायाने शय्येवर चढावे व पुरुषाने हे गर्भा, तू सूर्यासम आहे, तू माझे आयुष्य आहेस, तू सर्व बाजूनी माझी प्रतिष्ठा आहेस, विधाता तुझे रक्षण करो, तू ब्रह्मतत्वाने युक्त होवोस असा मंत्र पुरुषाने म्हणावा. हे ब्रह्मदेव, बृहस्पती, विष्णू, सोम, सूर्य, अश्विनी कुमार तसेच भग, मित्र, वरुणादी देवता, मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण मला शूर, उत्तम, आरोग्यपूर्ण संतती प्रदान करावी. अशा प्रकारे दोन मंत्र म्हणून समागमास प्रवृत्त व्हावे. स्त्रीने पाठीवर झोपून शुक्राचा स्वीकार करावा. तिने समागमानंतर गार पाण्यात भिजवलेले कापड ओटी पोटावर ठेवावे. या सर्व मार्गदर्शनाचा शब्दशः अर्थ जरी घेतला नाही तरी सध्याच्या युगात त्यातील मथितार्थ समजून घेणे आवश्यक आहे. गर्भाशयातील उष्णतेचा त्रास होत असणाऱ्यांनी थंड पाण्यात भिजवलेले कापड ओटी पोटावर ठेवल्याने फायदा होईल. प्रत्यक्ष संस्कृत प्रार्थना जरी म्हणता आली नाही तरी उत्तम संततीसाठी ज्या शक्तीची आवश्यकता असते त्याचा विचार करावा लागेल व तशी मानसिकताही ठेवावी लागेल. या संपूर्ण गर्भाधान विधीमध्ये मनाचा सहभाग फार महत्त्वाचा आहे. स्त्री पुरुषांच्या मनाचा गर्भावर होणारा परिणाम समजावताना वाग्भट्टाचार्य म्हणतात, स्त्री पुरुषाचे मन ज्या प्रकारच्या भावाने युक्त असेल त्याचा प्रभाव गर्भाच्या मनावर पडतो. गर्भधारणेच्या आधी आईवडिलांची मानसिक स्थिती, गर्भधारणेच्या वेळी मनात येणारे विचार यांचा गर्भाची मानसिक स्थिती घडण्यावर मोठा प्रभाव असतो.
त्यामुळे स्त्री पुरुषांनी प्रसन्न मनाने एकत्र यावे. मनात सुसंपन्न बालकाची इच्छा ठेवून त्या प्रकारचे विचार करावेत व नंतरही संपूर्ण गर्भारपणात घरातील वातावरण प्रसन्न असावे. विशेषतः स्त्रीने अधिकाधिक आनंदी राहण्याचा प्रयत्न करावा. प्रत्यक्ष गर्भधारणा होण्यापूर्वी खालील काही गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्यावे लागेल. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे गर्भधारणेस इच्छुक स्त्री व पुरुषांचा संबंध समाज मान्य असायला हवा. जन्माला येणाऱ्या बाळाची शारीरिक, मानसिक व भावनिक पातळीवर योग्य काळजी व संगोपन करण्याची त्या दोघांची तयारी हवी. बाळावर योग्य संस्कार, त्याचे शिक्षण, त्याच्यावर मायेची पखरण या सगळ्या गोष्टी द्यायला आपण सक्षम आहोत की नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार प्रत्येक सुज्ञ स्त्री पुरुषाने अगोदर करूनच मगच गर्भधारणेस प्रवृत्त व्हावे. मूल जन्माला आल्यावर ते जाणते होऊन स्वतःच्या पायावर स्वतःचे जीवन सुरू करेपर्यंत त्याची काळजी घेण्याची व त्याला ममता देण्याची जबाबदारी आई वडिलांवर असल्यामुळे बाळाच्या जन्मानंतर अशा कालमर्यादेपर्यंत विभक्त होण्याचे स्वातंत्र्य राहत नाही. म्हणजेच गर्भाधान ही एक मोठी जबाबदारी आहे हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. गर्भाधान कोठे करावे? आजचा आधुनिक काळ व त्यातील आधुनिक रीतिरिवाजांचा विचार करता एक गोष्ट विशेष सांगावी लागेल, ती म्हणजे स्त्री पुरुषाने गर्भाधान अनोळख्या अज्ञात जागी करू नये. हनीमून किंवा रोजच्या धकाधकीच्या जीवनापासून 4 दिवस विश्रांती मिळवण्याच्या दृष्टिकोनातून कुठेतरी बाहेर जाण्याची रीत आज असली तरी जे ठिकाण आपल्या ओळखीचे नाही, वास्तुशास्त्राला अनुसरून वास्तूंची उभारणी केलेली आहे किंवा नाही याची जेथे खात्री नाही, वरवर पाहता स्वच्छता दिसत असली तरी सूक्ष्म स्तरावर ते जेथे स्थान ऊर्जा शुद्ध पवित्र असेलच याची शाश्वती नाही, अशा नवख्या ठिकाणी गर्भाधान न करणेच इष्ट होय. या उलट जेथे शुद्धता पावित्र्याची खात्री आहे, जी वास्तू वास्तुशास्त्राच्या नियमांनी बांधलेली आहे असे ठिकाण गर्भाधानासाठी निवडावे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे उत्तम अपत्यासाठी पंचकर्माद्वारे शरीरशुद्धी, रसायन वाजीकर औषधांनी स्त्री पुरुष स्त्री बीज व पुरुष बीजांची संपन्नता जरी साध्य केली तरी जेव्हा गर्भाधान करण्याचे योजले असेल त्या 1-2 आठवड्यात स्त्री व पुरुष दोघांनीही कुठल्याही प्रकारचा मानसिक ताण नसावा. घरात, कुटुंबात कुठल्याही प्रकारचे भांडण, कोर्ट कचेऱ्या वगैरे मनस्ताप पाठीशी नसावेत. कुणाचे आजारपण, घरात अचानक मृत्यू झाल्याने ताण वाढला असेल तर किंवा अचानक खूप धावपळ करावी लागली असेल तर त्याचा शरीर मनावर झालेला परिणाम पूर्णतः नाहीसा झाल्याशिवाय गर्भाधानास प्रवृत्त होऊ नये. अगदी घरात लग्न कार्य जरी असले तरी त्यामुळे झालेली धावपळ, जागरणे, आग्रहाची जेवणे यामुळे शरीरावरचा परिणाम नाहीसा झाल्यावरच गर्भधारणेसाठी प्रयत्न करावेत. उत्तम गर्भधारणेत शारीरिक आरोग्य, शुद्धतेबरोबरच मनाच्या पावित्र्याचाही मोलाचा हातभार असतो. त्यामुळे गर्भाधानाच्या कालावधीत सत्संग, संस्कारपूर्ण वाचन, ध्यान वगैरे गोष्टी आवर्जून कराव्यात. घरात प्रसन्न वातावरण ठेवावे. त्या दिवसात पती पत्नीत कोणत्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही याकडे लक्ष द्यावे. लग्नापूर्वी योग्य काळजी न घेतल्यामुळे अनेकदा शारीरिक, मानसिक पातळीवर काहीतरी वैगुण्य राहून जाते. लैंगिक संबंधी कोणतीही वाईट सवय असेल तर मग स्त्रीच्या बाबतीत अतिउत्तेजनामुळे अंगावरून पांढरे पाणी जात असेल किंवा पुरुषांच्या बाबतीत मुष्टिमैथून, वीर्यस्खलनसारख्या प्रवृत्ती तक्रारी असतील तर ते नुकसान पूर्ण भरून येण्यासाठी योग्य उपचार करावेत व या दोषांचे पूर्ण निराकरण झाल्याची खात्री झाल्यावरच गर्भाधानास प्रवृत्त व्हावे. गर्भधारणेच्या पूर्वतयारीच्या दृष्टीने सांगितलेल्या या सर्व गोष्टी सांभाळणे अजिबात अवघड नाही. मनापासून केलेल्या प्रत्येक चांगल्या गोष्टींचे फळ तितकेच उत्तम मिळते हा अनुभव याही विषयात अनेकांनी घेतलेला आहे. बाळ हवे असणाऱ्या प्रत्येकाने तो आवर्जून घ्यावा असाच आहे. जन्माला आल्यानंतर जीव की प्राण बनणाऱ्या आपल्या लाडक्या बाळाला जन्मापूर्वी दिलेली ही गर्भाधान संस्काराची भेट बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, पर्यायाने संपूर्ण समाजाच्या उत्तम भविष्यासाठी खऱ्या अर्थाने अमूल्य व अपूर्व ठरू शकते.
आजची सुजाण सुबुद्ध तरुण दाम्पत्ये याचा अवश्य अनुभव घेतील याचा मला विश्वास आहे. स्त्री पुरुषांचे मन ज्या प्रकारच्या भावांनी युक्त असेल त्याचा प्रभाव गर्भाच्या मनावर पडतो. पाळी सुरू झाल्यापासून 8व्या त्या 15व्या दिवशी रात्री गर्भाधान होणे इष्ट. गर्भधारणेस प्रवृत्त झालेल्या स्त्री पुरुषांचा संबंध समाजमान्य असावा. पावित्र्य, सकारात्मक मानसिकता यांचे स्थान गर्भधारणेत अत्यंत महत्त्वाचे आहे. अनोळखी नवख्या जागी गर्भाधान करू नये. धन्यवाद.